नक्की ठेचले असतील, त्याच्या आतमध्ये रक्त नक्की सांडलं असेल. म्हणजे मराठ्यांचा इतिहास या दगडामध्ये बघायला भेटतो. या दगडांकडे जर त्या दृष्टिकोनातून जर पाहिलं, 400 वर्ष दृष्टिकोनातून जर पाहिलं, तर या दगडीने ते नक्की छत्रपतींचं वैभव पाहिलं असेल. म्हणजे त्या दृष्टिकोनातून पाहिलं तर आजही आपल्या डोळ्यासमोर ते 400 वर्ष क्षेत्र आपल्याला बघायला या दगडी सांगतील बघा पूर्णपणे. कारण की या दगडी पाहण्यासाठी होत्या. पण राजे हुशार होते, राजे ग्रेट होते, राजांची खूप दृष्टी महान होती. आपल्या महाराजाने हा दगड खालून न आणता ज्यांनी रायगड किल्ला बांधला त्या आर्किटेक्टांना सांगितलं, हिरोजी तुम्ही रायगडाच्या पायथ्यापासून दगड न आणता आपण एक काम करू, रायगड किल्ल्यावरती दगडाची निर्मिती करू. मग रायगड किल्ल्यावरती 11 तलाव खोदली, 84 पाण्याच्या टाक्या खोदल्या, त्यातून जो काही दगड निघाला तो या रायगडाच्या बांधकामासाठी वापरला. जेथे रिसीत खड्डे पडले त्याला खालून तटबंद्या बांधल्या, पिण्याकरता पाणी झालं, बांधकामासाठी दगड झाला. एका दगडामध्ये महाराजांनी 2 पक्षी मारले गेले. आजही म्हणतो आपण, आपण एखादं घर उभारलं, घरामध्ये काय मटेरियल वापरतो? सिमेंट किंवा रेती. त्या काळामध्ये गुळ, सीसा आणि चुना याच्या आतमध्ये भरलेला आहे. म्हणून 400 वर्षापूर्वीची भिंत आजही आपल्याला हुबेहूब आपल्या डोळ्यासमोर आपले 400 वर्षापूर्वीचं बांधकाम आज आपल्याला महाराजांचं बघायला भेटतं म्हटलं तर पूर्णपणे. आपण आता एका राणी महालामध्ये पोहोचलेलो आहोत. तुम्ही मेन दरवाजा पाहिला, जेव्हा गडाच्या पायथ्याला होतात तेव्हा तुम्हाला इमारती पाहायला भेटले का हो? नाही. याला म्हणतात गनिमी कावा. कारण की शत्रू जरी गडाच्या पायथ्याला आला ना तरी त्याला हा गड दिसता कामा नाहीये. खाली शत्रू किती आहेत हे वरून पाहता येतं, पण खालच्या माणसांना वरती किती मावळे आहेत हे कधीच पाहता येत नाही म्हटलं जातं बघा.
चॉकलेट आहे तुमच्याकडे?
याला म्हणतात महाराजांचा गनिमी कावा, ताकदीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. दरवाजात तुम्ही आलात खरं खरी, पण दरवाजात येईपर्यंत तुम्हाला दरवाजा दिसणार असेल. याला म्हणतात गनिमी कावा. दरवाजाचा जर आकार जर पाहिला तर जणू एखादा सर्प चालतोय, एखादा साप चालतोय, अशा नागमोडी वळणासारखा दरवाजा पाहायला भेटतो बघा. दरवाजाचं नाव दिले महादरवाजा, पण जर आकार पाहिला तर आपल्याला गोमुखी दरवाजा पाहायला भेटतो बघा. जोपर्यंत शत्रू दरवाजात येत नाहीये तोपर्यंत दरवाजा दिसला कामा नाहीये. दरवाजा शत्रूला तोडण्यासारखा नव्हता, कारण की समोरून जर एखाद्या पर्वत रांगेवरून एखाद्या मुस्लिमाने, एखाद्या इंग्रजाने जर का तोफेचा मारा केला तर तोफेचा मारा समोरच्या बुरुजावरती आला पाहिजे. दरवाजा आपला आतमध्ये सेफ राहावा म्हणून त्याला गनिमी काव्यासारखा दरवाजाचा अंतर बघायला भेटतं बघा. येताना तुम्ही तलाव पाहिला असेल, तलावाचं नाव आहे हत्ती तलाव. माथ्यावरती आलात तुम्ही, 100% गड चढलात, त्या हत्ती तलावाशी तुम्ही पोहोचताल बघा. हत्ती तलाव जर पाहिलं ना तर आज आपण त्याला लिकेज म्हणतो बघा. कल्पना करा हो, 400 वर्षापूर्वी हिरोजीने त्याचा लिकेज 4 मिनिटांमध्ये काढला असतं. आज आर्किओलॉजिकल पुरातत्व खाता मोठमोठे इंजिनियर येऊन गेले, 10 वर्ष झाली अजूनपर्यंत त्यांना ती लिकेज काढता आला नाही आहे. म्हणजे त्या इंजिनियरमध्ये आणि आताच्या इंजिनियरमध्ये आपल्याला आजही देखील फरक बघायला भेटतो म्हटलं जातं बघा. ते हत्ती तलाव आहे, हत्तींना आंघोळ करायची असेल, हत्तींचं तेथे पाणी पियाचं काम केलं होतं म्हणून सेपरेट हत्ती तलाव बांधून दिलं होतं, म्हणून त्या तलावास आपण आजही म्हणतो हत्ती तलाव. आता गडावरती हत्ती कसे आले याची माहिती मी तुम्हाला राज सदरेवरती देणार आहोत म्हटलं तर बघा. ज्या गेटमधून आता प्रवेश केला ना, या गेटचं नाव आहे पालखी द्वार, पालखी दरवाजा. आणि समोर एक गेट आहे, त्याला इतिहासामध्ये मेना दरवाजा. मेना आणि पालखी हा प्रकार एकच असायचा. काही जाणकारांची मते प्रकार दोन होते, नाही, प्रकार एकच आहे. आपण जर का लग्नाची डोली बघितली असेल, दुल्हनची डोली बघितली असेल तर ती पूर्ण पॅकबंद असायची बघा, आणि पालखी प्रकार ओपन असायचा. महाराजांच्या पालख्या, आऊसाहेबांच्या पालखी, रायगड किल्ल्यावरती कार्यक्रम असेल तर गडाच्या पायथ्यापासून गडाच्या माथ्यावरती आऊसाहेबांची पालखी यायची, कारण की आऊसाहेब सुद्धा कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायची. आऊसाहेबांची पालखी त्या गेटमधून आतमध्ये यायची. राजाराम महाराज, संभाजीराजे, छत्रपती शिवाजी महाराजांनी एखादी मोहीम फत्ते केली तर त्या गेटमधून आतमध्ये यायच्या. म्हणून त्याला इतिहासामध्ये म्हणतो पालखी दरवाजा. पालखी फक्त पुरुषांसाठी आणि मेना फक्त स्त्रियांसाठी. मेन दरवाजा नाही, मेन दरवाजा तुम्ही आला तो खालचा महादरवाजा, ह्याला मेना दरवाजा. 96 मध्ये हा रोपवे आता झालेला आहे. त्या टायमाला काही जाणकाराची मत आहेत की रायगडाच्या पाठीमागच्या साईडला बाग बगीचा असावा. आता कल्पना करू शकत नाही की महाराजांच्या राण्या किंवा राजघराण्यातील स्त्रिया सायंकाळी किंवा सकाळी सूर्योदय बागबगीचा पाहायचा असेल तर पॅकबंद मेन्यात बसायच्या. काय सुदैव असेल नाही, त्या पॅकबंद मेन्यात बसायच्या. ऊन लागता कामा नये, पडदा हटवायचा, बाहेर उतरायचं नाहीये, फक्त पडदा हटवून समोरचं सूर्यास्त बघायचं, बागबगीचा बघायचा, पुन्हा पडदा लावून घ्यायचा. तीच डोली उचलायची, पाठीमागच्या किल्ल्यातून जायची, समोर मनोऱ्यावरती जायची, थंड हवा खायच्या आणि पालखी दरवाजाने पुन्हा आतमध्ये यायच्या. म्हणजे इतिहासामध्ये म्हणतो आपण मेना दरवाजा म्हणतो बघा. आता पालखी ते मेनापर्यंत अखंड भिंत पाहायला भेटते बघा. असे एकाला एक लागून सहा महल आहेत. पहिला महल, दुसरा महल, तिसरा महल, चौथा महल, पाचवा महल आणि सहावा महल. याला काय म्हटलं गेलेलं आहे तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राणी वसाचा भाग म्हणतो आपण याला. आज शंका निर्माण होते की रायगड किल्ला आम्ही सहा महल बघतो तर खरी, मग महाराजांना एकूण राण्या होत्या तरी किती? आपल्या महाराजांना एकूण राण्या होत्या 8. शंका निर्माण होते की नाही की आजच्या कलियुगामध्ये एक राणी सांभाळताना नको बनवून होते, मग महाराजांनी 8 लग्न करण्याचं कारण तरी काय होतं? पण हिंदू धर्मामध्ये 8 लग्न करण्याची प्रथा तेव्हाही नाही आणि आताही नव्हती. छत्रपतींनी तर 8 केल्या होत्या, पण अफजल खानाने 64 बायका केल्या होत्या. 43 पोराचा बाप होता, पण एकाही बायकोवरती विश्वास नव्हता हो. जेव्हा महाराजांना मारण्यासाठी निघाला ना, त्या टायमाला सगळ्या बायकांना एका विहिरीमध्ये ढकलून दिल्या होत्या. त्या विहिरीचं नाव आजही म्हणतो आपण खून बावडी विहीर आहे बघा. परंतु महाराजांनी 8 राण्या केल्या होत्या, आवडी निवडी किंवा हौसे मिससाठी नाही आहे. कारण की राजांसमोर 5 शाही, कुतुबशाही, आदिलशाही, निजामशाही, बरीदशाही, पोर्तुगशाही यांच्याकडे सैन्य होतं मनभर, पण राजाकडे होतं मुठभर. जर आपल्याला स्वराज्य मनभर करायचं असेल, जर आपण राण्यांशी 8 लग्न केली तर स्वराज्य देखील 8 पटीने वाढू शकतं. म्हणून महाराजांनी नामवंत सरदारांच्या मुलीशी लग्न केली. नामवंत सरदाराच्या मुलीशी लग्नाचं कारण एकच, त्या सरदाराच्या मुलीशी लग्न केलं तर तिथला गाव कधी विरोधात जाऊ शकत नाही आहे. तो सुद्धा स्वराज्यामध्ये सामील होऊन येईल. भले तो आपल्यामध्ये सामील नाही झाला, तो जरी आदिलशाकडे काम करत असेल, पण तो आपल्याला विरोध तर करू शकत नाही आहे. म्हणून महाराजांनी नामवंत सरदारांच्या मुलीशी लग्न केली. निंबाळकर, मोहिते, जाधव, इंगळे, शिर्के, पालकर, विचारे, गायकवाड, सई सोयरा काशी, पुतळा लक्ष्मी, गुणवंता सकवारबाई आणि शिवरायाची पटराणी सईबाई. आज शंका निर्माण होते की महाराजांना राण्या 8, आम्ही रायगड किल्ल्यावर फक्त महल पाहतो 6. मग राजांच्या उरलेल्या ह्या 2 राहायच्या कुठे? तर शिवरायांची पटराणी सईबाई. दुर्दैवाने हा रायगड गेल्याच्या अगोदरच संभाजीराजे 1.5 ते 2 वर्ष असताना सईबाईने आपला अखेरचा श्वास स्वराज्याची पहिली राजधानी राजगडवरती सोडला. सईबाईंचा रायगड हे पाहिलाच नाही.
आणि आपल्या संभाजीराजांचं पालनपोषण केलं हे आपल्या राष्ट्रमातेने केलं. म्हणजे आऊसाहेबांनी संभाजीराजांचं पालनपोषण केलं, आपल्या पुत्राला संस्कार दिले 50%, पण आपल्या नातवाला देऊन ठेवलं 100%. म्हणून म्हणतो ना की संभाजीराजांचा इतिहासच वेगळा घडला आहे पूर्णपणे म्हटलं जातं बघा. कारण की स्वराज्यामध्ये रयतेसाठी काय होणार होतं पुढं हे आऊसाहेबांना चांगलंच जाणीव आली होती. म्हणून आपल्या नातवाला 100% संस्कार देऊन ठेवले आपल्या आऊसाहेबांना. आणि एक राणी आपल्या आऊसाहेबांना या रायगडाचं वातावरण देखील मानवत नव्हतं. गडाच्या पायथ्याला एक वाडा आहे 9 एकरचा, तेथे आऊसाहेबांना ठेवलं. आणि आऊसाहेबांच्या सेवेसाठी एक राणी गडाच्या पायथ्याला राहिली गेली. त्या राणीचं नाव आजही पाहतो पोता राणी. हा एका राणीचा एक महल आहे, एक पाहिले तरी शेम आणि सहा पाहिले तरी शेम. हा पहिले पाहतो आपण, हा एका एका राणीची मधली गॅलरी जाण्यासाठी आहे. पहिला हॉल आहे, पाठीमागचा बेड आहे, एक विंडो आहे आणि आतमध्ये एक 400 वर्षापूर्वीचा असणारा एक टॉयलेटची रचना आजही आपल्याला देखील बघायला भेटणार आहे. मग याचा शोध लावला कोणी हो? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी लावला होता. इंग्रज चोर होते, गडावरती आला, फोटो काढला, त्यांच्या देशामध्ये नेली आणि मग ती पुन्हा भारतामध्ये डेव्हलप केली. एक महल पाहिला तरी शेम आणि सहा पाहिले तरी शेम. ही रायगडाची उत्तर दिशा आहे, उत्तरेला टकमक टोक आहे. ही गडाची दक्षिण बाजू आहे, दक्षिणेस काळकाईचा गडगा आहे. ही गडाची पश्चिम बाजू आहे, पश्चिमेला हिरकणीचा कडा आणि ही गडाची पूर्व बाजू आहे, पूर्वेला भवानी मातेचं मंदिर बघून म्हणतो बघा पूर्णपणे. आता आपण एक महल बघूया, आतमध्ये 400 वर्षापूर्वीचं वॉशरूम बघा. पण जाण्यापूर्वी, हा महल बघण्यापूर्वी मला नक्की सांगावं असं वाटतं की ज्यांच्यामुळे स्वराज्य घडलं, ज्यांच्यामुळे हे गडकिल्ले घडले, नाही विसरलं पाहिजे त्या राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांना. जिजाऊ तुम्ही जन्माला नसते आल्या, जिजाऊ जर तुम्ही जन्माला नसते आल्या तर खरोखर आज अंगणापुढे आम्हाला दिसली तुळस. आणि खरोखर राज तुम्ही जन्माला नसते आले तर आमच्याच घराच्या बाजूला आहेत ती देखील मोठमोठी मंदिरं, त्या मंदिरावर दिसते नसते आम्हाला कधी ते उंच उंच कळस, दिसते नसते आम्हाला कधी ते उंच उंच कळस. जी लोक रोपवेने येतात तोच कडा हिरकणीचा कडा, जायला देखील 1.5 ते 2 तास लागतात बघा त्या हिरकणी कड्याला. आता त्या कड्याला जायला हिरकणी व्हावं लागतं, पण ती आई तो कडा उतरून खाली गेली होती. कल्पना करो, आपल्याला नीट पायी चढता येत नाहीये, पण ती आई फक्त बाळासाठी, कारण की रायगड बांधून दिला, हे रायगडाचं गॅरंटी पत्र दिलं होतं, खाली जाईल ते पाणी आणि गडावर येईल ती फक्त हवा. ही हिरा गवळण गडावरती दूध विकण्यासाठी दही दूध घेऊन गडावरती आली होती. वार होता कोजागिरी पौर्णिमा, शनिवार वार दिवस होता आणि रायगड किल्ल्यावरती कार्यक्रम असल्यामुळे रायगड किल्ल्याची भव्यता सुंदरता वाढवली होती आणि रायगड किल्ला सजवून ठेवला होता. आणि रायगड किल्ल्यावर संध्याकाळचा वेळ होता, रायगड किल्ला लखलखत होता आणि सकाळी हिरा पहाटे गडावरती आली, गड पाहिला, सुंदर वाटला आणि काही आपल्या मुलाला बाजारपेठेमध्ये काही विक्री करू लागली. काही क्षणभर ती विसरली, संध्याकाळ केव्हा झाली लक्षात नाही आली. आणि जेव्हा नगाऱ्यावर नगारे वाजले, जेव्हा सने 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 वाजल्या, महादरवाजातून तोफेचा आवाज आला, तेव्हा त्या आईच्या मनात काळजात गरा पडला की माझं मूल गडाच्या पायथ्याला दरवाजा बंद होईल. इथून धावत धावत त्या दरवाजामध्ये जाते, तेथे असणाऱ्या गडकरींना पदर पसरते, हात जोडून विनवणी करते, गडकरी दरवाजा खोला, मला खाली जायचंय, माझं तान्हं बाळ सकाळी पहाटे गडाच्या पायथ्याला ठेवले मी, पण अजूनपर्यंत त्याला दुधाचा थेंब पाजला नाहीये. अहो ते रडत असेल, त्याला ओरडत असेल, त्याला मला दूध पाजायचं, खाली सोडा मला. संगोजी म्हणतात नाही हिरा, मावळे म्हणतात, नाही रा, एकदा स्वराज्याचा नियम आहे, एकदा दरवाजा बंद म्हणजे बंद. खाली जाईल ते पाणी, गडावरती फक्त हवा. हिरोजीने गॅरंटी पत्र रायगडाचं दिलेलं आहे, तू खाली काही जाऊ शकत नाही, कारण की जाण्यासाठी दुसरा मार्गच नाही आहे. आणि दरवाजा तर आता आम्ही खोलू शकत नाही आहे, कारण की स्वराज्याचा नियम आम्ही तोडू शकत नाही आहे. हिरा गवळण पदर पसरते, हात जोडते, नाही रा, खाण्यापिण्याची व्यवस्था करू शकतो. राजांचा नियमच आहे की गड बंद, दरवाजा म्हणजे बंद. कोणी जरी आला, कोणताही राजा आला, कुठूनही आला तरी दरवाजा खोलू शकत नाही रा. तू खाली सकाळी जा, दरवाजा सकाळी खोलेल, सूर्य उगेल लवकर ये, आम्ही तुझ्यासाठी लवकर दरवाजा खोलू आणि मग तू खाली जाऊ शकतेस. हिरा म्हणते नाही. गडावरती हिरा येते, तिला खाण्यापिण्याची व्यवस्था करते, पण त्या आईला अन्नच गोड लागत नाहीये, कारण की मुलाचे आवाज कानामध्ये गुंजले असतात. मुलाचे आवाज, रडण्याचे आवाज, तिला मायपेशी वेडी होते. आणि हा रायगड किल्ला 1200 एकर किल्ला फिरते, गडाच्या पश्चिमेला जाते आणि खाली पाहते तर तिला खाली डोंगर दिसत नाही हो, तिला दरी दिसत नाहीये, तिला फक्त मुल आणि मुलाचे डोळे दिसतात. आणि मुलाचा आवाज कानोकानी ऐकायला येतो. चप्पल खाली ठेवली, कावडी खाली ठेवली आणि त्या पश्चिमेच्या कडेला धरून, उभ्या डोंगराला धरून खाली आली. जाताना अंगवस्त्र फाटला होतं, पायाला काटे टोचत होते, अंगातून रक्त घसरत होतं, पण जीवाची पर्वा न करता डोंगर उतरून खाली गेली. सकाळी पहाटे ही मावळे दरवाजामध्ये वाट पाहतात, नगाऱ्यावरती नगारे सनई वाजवले जातात, सूर्यदेव उगवतो, दरवाजा खुलतो, पण मावळे तिथे उभे राहतात. आई आता येईल, आई मग येईल, पण दरवाजामध्ये आई येत नाहीये. मावळे सुद्धा घाबरतात, गडावरती येतात. महाराज सिंहासनावर बसलेले असतात. राजांना मानाचा मुजरा करत म्हणतात, राजा, आमच्याकडून चूक झाली हो, एक आई गडावरती आली होती, पण राजा अजून ती दरवाजापाशी आलेली नाही. राजा कुठे राजा पडली जरी असेल ना, महाराजही घाबरतात. या स्वराज्याच्या राजधानीवरती एका आईचं संरक्षण होऊ शकत नाहीये, मग स्वराज्याची राजधानी आपल्याला बांधून काय उपयोग? जा तिला शोधा खाली. दोन मावळे वरती, दोन मावळे खाली पाठवतात. खाली जाणाऱ्या मावळ्याने त्या आईच्या आपले कडी ठोकवतात. आई आपल्या मुलाला फाटलेल्या वस्त्रामध्ये आई दूध पाजत असते. मावळ्याने एक नजर आईवर टाकली, मान खाली घातली आणि आपली आई, आपली आई त्या बाळाला दूध पाजत असते. मावळे म्हणतात, चल हिरा, तुला गडावरती बोलवली आहे. मावळ्याने तिला पालखीत बसवली, गडावरती आणली. रायगड किल्ल्यावरती सभा भरली. आजूबाजूचे सरदार, आजूबाजूचे गावकरी, आजूबाजूचे लोक दरबारामध्ये गर्दी करू लागले. आज स्वराज्याचा छत्रपती होऊन सुद्धा आज आईला काय बरी शिक्षा करता येईल हे आम्हाला दरबारामध्ये थेट बघायलाच भेटणार आहे. आता त्या आईला काय शिक्षा करते राजा हे आम्हाला दरबारामध्ये बघायला भेटणार आहे. या उत्सुकतेने प्रत्येक मावळा त्या दरबारामध्ये गर्दी करू लागतो. अख्खा दरबार गच्च भरलेला असतो. शांतपणे पडदार पसरला असतो. मखमली पैठणी कापडाने उभारलेला असतो आणि त्या मखमली पैठणी कापडामध्ये ती आई आपल्या मुलाला घेऊन उभी असते. राजे सिंहासन जगदीश्वर दर्शन घेतलं. आपले आऊसाहेब सुद्धा गडाच्या पायथ्याला होत्या. टकमक टोकावरून आऊसाहेब दर्शन घेतलं आणि राजे सिंहासनावरती आले आणि हिराला विचारलं, हिरा, तू रायगड किल्ल्यावरून का बरं उतरलीस आणि तू कशी उतरलीस, कुठून उतरलीस, याचा फक्त आम्हाला आढावा घ्यायचा आहे. झालेली घटना राजांना सांगण्याची सुरुवात केली. राजा त्या हिराला त्या डोंगरावरती घेऊन गेले आणि त्या डोंगरावरून राजाने खाली पाहिलं तर राजांना खालचं काही दिसत नव्हतं. आईला विचारलं, हिरा, तू रात्रीच्या सुमारास उतरलीस, रात्री तर हिरा काळोख होता, आता दिवस आहे, आता तू इथून सहज उतरू शकशील कशी? आम्हाला एकदा आता तू उतरून दाखवशील कशी उतरलीस ते आम्हाला फक्त सांग, कारण की तू उतरलीस तर गडावर शत्रू अजूनपर्यंत येऊ शकतो.
हिराने खाली पाहिलं, दोन पावले पाठीमागे आली, मुलाला घेतलं, कवटाळलं. नाही हो राजा, ज्या क्षणी उतरलो ना त्या क्षणी आता दरी दिसते नाही मला, मला खाली दरी दिसते नाही, मला खाली काळोख दिसता नाहीये. फक्त माझं मूल आणि माझ्या मुलाचा रडण्याचा आवाज फक्त राजा मला दिसत होता. म्हणून राजा तो डोंगर खाली उतरून गेलो. आता राजा केवढी मोठी दरी दिसते, तुम्हाला जी शिक्षा द्यायची ना ती मी दरबारामध्ये मान्य करायला तयार आहे. राजे म्हणतात की मराठ्याकडे किती पैसा आला ना तरी तो आईचे उपकार कधी विसरू शकत नाही आहे, कारण की आई ती आई असते बघा. म्हटलं आता दरबारामध्ये हिरोजीना पुढे बरोबर हिरोजी सरका पुढे. हिरोजीने मानाचा फेटा काढला, राजांना मानाचा मुजरा केला आणि हिरोजींच्या हस्ते ती आईची साडी चोळी भरली आणि तिला पालखीत बसवली. पालखीत बसताना राजाच्या डोळ्यातून पाणी आलं, राजाच्या डोळ्यातून पाणी आलं. त्या मुलाला नक्की घेतलं असेल, नक्की कवटाळलं असेल आणि त्या मुलाचं नक्की नामकरण केलं असेल. अरे वा झुंजारराव वा, तुझी आई जर एवढी बहादूर निघाली असेल तर तू किती बहादूर निघशील रे. या आईचं दूध पी, स्वराज्यामध्ये तुझ्यासारख्या लेकरांना गरज आहे. लवकर मोठा हो आणि आमच्या स्वराज्यामध्ये सामील होऊन जा. जा हिरोजी त्या कडाला तासा, कारण की स्वराज्याची राजधानी अजूनपर्यंत सुरक्षित नाही आहे. एका फक्त आम्हाला आईने दाखवून दिलेली आहे. तुम्ही जे गॅरंटी पत्र दिलं होतं ना ते एका आईने तोडलं होतं. जा त्या पहिल्या कडाला तासा, आज आई उतरली, उद्या शत्रू गडावर येऊ शकतो. त्या कडाला तासा, त्या कडाला बुरुज बांधा आणि त्या आईचं नाव द्या हिरकणीचा कडा. तिला 3 तोफेचा सलामी द्या, तिथे हनुमानाची मूर्ती काढा. म्हणून त्याला आजही म्हणतो आपण हिरकणीवाडी. ज्या रोपवे प्रकल्पातून गडावरती लोक येतात ती हिरकणीवाडी, त्या गावामध्ये गडगेवाडी नाव होतं. जिथपासून ती हिरा उतरली त्या गावाचं नाव ठेवून त्याला आजही पाहतो आपण हिरकणीवाडी म्हणतो बघा पूर्णपणे. ज्या राजाच्या दरबारामध्ये कधीच स्त्री नाचली नाही, ज्या राजाच्या दरबारामध्ये कधीच स्त्री रडली नाही, ज्या स्त्रीला मान सन्मान मिळाला तो जगातला देखील एकमेव राजा होऊन गेला. छत्रपती शिवाजी राजे होऊन गेले, छत्रपती शिवाजी राजे होऊन गेले. आजही चौथीच्या पुस्तकामध्ये एक छोट्याशा कवितेचा उल्लेख केला जातो. गोपनारी हिरकणी गडा गेली, दूध घालाया परत जनी निघाली, पायथ्यासी ते वसे तिचे गाव, घरी जाया म्हण घेई पार धाव, शिवप्रभूंचा तो निबंध एक होता, तो व्हावी अस्तच सूर्य जाता, सर्व दरवाजे फिरून परत आली, तिला भेटे ना ते ते कोणी वाणी, कोण पाजील तांदुल्या साता, विचार बहु होई चित्ता, मार्ग सुचला आनंद पार झाला, निघे मग घरी जावयाला, नशे रक्षक ठेवी जैताईसा, एक होता पत रायगड खासा, भला तुटलेला कडा उंच नीट, परी माता तेथूनच जाई, उतरू लागलेले मन घरी वेदलेले, अशा वेशे ती घरा प्रती चाले, पाय चुकता नेमका मृत्यू येई, परी माता तेथूनच जाई, कड्यावरती त्या बुरुज बांधिलेला, नाव दिदले हिरकणी बुरुज त्याला, नाव दिदले हिरकणी बुरुज त्याला. एक महल बघायचंय, 400 वर्ष वॉशरूम बघायचं, बघा तुम्ही सगळं विंडो आहे ते बघून या आणि मग पुढे मंत्र्यांची वाडी बघूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.